नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता नववी, विषय राज्यशास्त्र, पाठ तिसरा, भारताची सुरक्षा व्यवस्था या पाठाचे स्वाध्याय आपण पाहणार आहोत. आपण व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि कॉमेंट करून जरूर सांगा की व्हिडिओ कसा वाटला आणि आपल्या मित्रांना जरूर शेअर करा. एक, दिलेल्या पर्यायापैकी योग्य पर्याय निवडून विधान पूर्ण करा. एक, भारताचे डॅडॅश हे सर्व संरक्षण दलाचे सरसेनापती असतात. पर्याय अ पन प्रधानमंत्री, ब राष्ट्रपती, क संरक्षण मंत्री आणि ड राज्यपाल. योग्य पर्याय आहे ब राष्ट्रपती. हे तीनही दलाचे प्रमुख असतात. दोन, भारताच्या सागरी किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी असणारे दल. अ भूदल, ब तटरक्षक दल, क सीमा सुरक्षा दल आणि ड जलद कृती दल. याचे योग्य उत्तर आहे ब तटरक्षक दल हे भारताच्या सागरी किनाऱ्याच्या रक्षणाची जबाबदारी स्वीकारत असते. तीन, विद्यार्थ्यांमध्ये शिस्त व लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी डॅडॅशची स्थापना करण्यात आली. पर्याय आहे एक बी एस एफ, दोन सी आर पी एफ, ती क एन सी सी आणि ड आर ए आर ए एफ. योग्य पर्याय आहे क एन सी सी हे विद्यार्थ्यांमध्ये शि लष्करी शिक्षणाची आवड निर्माण करण्यासाठी स्थापन करण्यात आले. दोन, पुढील विधाने चूक की बरोबर ते सकारण स्पष्ट करा. एक, मानवी सुरक्षिततेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. सकारण, हे विधान बरोबर आहे. मानवी सुरक्षेला असणारे सर्वात मोठे आव्हान म्हणजे दहशतवाद. दहशतवादाचे लक्ष्य सामान्य निरपराध माणसे असतात. त्यांच्या मनात दहशत किंवा भीती निर्माण करून त्यांच्यामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण करणे हा दहशतवाद्यांचा हेतू असतो. त्यामुळे मानवी सुरक्षिततेसाठी दहशतवाद नष्ट करणे आवश्यक आहे. दोन, प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते. हे विधान बरोबर आहे. कोणत्याही राष्ट्राला आपल्या सार्वभौमत्वाचे आणि अस्तित्वाचे रक्षण करणे आवश्यक असते व ते त्यांचे पहिले कर्तव्य असते. राष्ट्राराष्ट्रात सीमावाद, पाणी वाटपावरून वाद असे तंटे चालू असतात. अशावेळी परस्पर विरोधी हितसंबंध निर्माण होऊन आक्रमक राष्ट्रे दुसऱ्या राष्ट्रावर स्वारी करतात. अशा परिस्थितीला तोंड देण्यासाठी म्हणून प्रत्येक राष्ट्र स्वतःसाठी भक्कम सुरक्षा व्यवस्था निर्माण करते.
तीन, भारत आणि पाकिस्तान यांच्यात कोणतेच वादग्रस्त प्रश्न नाहीत. हे विधान चूक आहे, कारण काश्मीर प्रश्नावरून भारत व पाकिस्तानमध्ये आणखीनही वाद आहे. सिंधू नदी पाणी वाटपाबाबत भारत हा पाकिस्तान यांच्यात अनेक वर्षापासून तंटा चालू आहे. त्यामुळे भारत व पाकिस्तान यांच्यात सीमावादासारखे अनेक वादग्रस्त प्रश्न आहेत. त्यामुळे हे विधान चूक आहे. प्रश्न तिसरा, टिपल्या जलद कृती दलाचे कार्य. उत्तर, भारतातील संरक्षण दलांना मदत करण्यासाठी जी दले उभारलेली असतात त्यांना निमलष्करी दले म्हणतात. संरक्षण दलांना सहाय्य करणे हे त्यांचे मुख्य काम असते. त्यातच जलद कृती दलाचा समावेश होतो. बॉम्बस्फोट, दंगे अशा स्फोटक परिस्थितीत सापडलेल्या निरपराध अपराध जनतेला मदत करणे, देशाच्या सुरक्षेला धोका निर्माण झाल्यास अशा परिस्थितीत वेगवान हालचाली करून जनजीवन सुरळीत करणे इत्यादी कामे हे करतात. दोन, मानवी सुरक्षा. राष्ट्रीय सुरक्षा म्हणजे केवळ देशाची सुरक्षा नव्हे, तर देशात राहणाऱ्या माणसाची सुरक्षा हा नवा विचार शीतयुद्धानंतर पुढे आला. मानवी सुरक्षिततेत निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा, मागासलेपण दूर करून सर्वांना सन्मानाने जगण्यास योग्य अशी परिस्थिती निर्माण करणे याचाही समावेश होतो. अल्पसंख्याक व दुर्बलांचे रक्षण ही बाबही मानवी सुरक्षिततेत समाविष्ट असते. मानवी सुरक्षेत माणसाचे सर्व प्रकारच्या धोक्यापासून रक्षण करणे ही बाबही विचारात घेतली जाते. तीन, गृहरक्षक दल. स्वातंत्र्यपूर्व काळात गृहरक्षक दल ही संघटना स्थापन करण्यात आली. गृहरक्षक दलात सहभागी होऊन नागरिक देशाच्या रक्षणात सहाय्यभूत ठरू शकतात. वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील कोणत्याही स्त्री पुरुष नागरिकास या दलात भरती होता येते. पोलिसांच्या बरोबरीने सार्वजनिक सुरक्षितता राखणे, दंगल व बंद या काळात दूध, पाणी इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, वाहतुकीची व्यवस्था करणे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी वेळी लोकांना मदत करणे इत्यादी कामे या दलास पार पाडावी लागतात. चार, आपले मत व्यक्त करा. एक, भारताच्या सुरक्षा व्यवस्थेशी संबंधित कोणत्या दलात सहभागी व्हायला तुम्हाला आवडेल का? उत्तर, भारताच्या सुरक्षा व्यवस्थेशी संबंधित गृहदल दलात सहभागी व्हायला मला आवडेल, कारण या दलात सहभागी होण्यासाठी जास्त अटी किंवा नियम नसतात.
या दलात सहभागी होऊन मला पोलिसांच्या बरोबरीने सार्वजनिक सुरक्षितता राखणे, दंगल, बंद या काळात दूध, पाणी इत्यादी जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करणे, वाहतुकीची व्यवस्था करणे, भूकंप, पूर अशा नैसर्गिक आपत्तीच्या वेळी लोकांना मदत करणे इत्यादी कामे सहज पार पाडता येतील. मला या दलात सहभागी होऊन माझा आवडता व्यवसाय आणि नोकरी करतात देशाचं रक्षण करता येईल. दोन. शांततेसाठी अणुशक्ती व धोरणाविषयी तुमचे मत व्यक्त करा. अणुशक्तीचा शांततेसाठी आणि विघातक कारणांसाठी अशा दोन प्रकारे उपयोग होतो. पण भारताने शांततेसाठी अणुशक्ती हे धोरण स्वीकारले आहे. अणुशक्तीचा वीज निर्मिती, संशोधन अशा विकास कामांसाठी उपयोग होत आहे. त्यामुळे माणसाचा विकास होत आहे. मानवी जीवन सुरक्षित व भयमुक्त होत आहे. अण्वस्त्रे नष्ट झाल्यास मानवात असुरक्षिततेची भावना निर्माण होते. म्हणूनच शांततेसाठी अणुशक्ती हे भारताने स्वीकारलेले धोरण मानवी सुरक्षिततेसाठी चांगले व योग्य आहे असे मला वाटते. पाच. थोडक्यात उत्तरे लिहा. एक. राष्ट्राच्या सुरक्षेला कोणत्या बाबीपासून धोका निर्माण होतो? उत्तर. राष्ट्राच्या सुरक्षेला खालील बाबीपासून धोका निर्माण होतो. एक. राष्ट्राच्या सार्वभौमत्वाला आव्हान दिल्यास. दोन. दुसऱ्या राष्ट्राने आक्रमण केल्यास. तीन. धर्म, प्रादेशिकता इत्यादी कारणावरून देशांतर्गत बंड निर्माण झाल्यास. आणि चार. देशात दहशतवाद वाढल्यास राष्ट्राच्या सुरक्षिततेला धोका निर्माण होतो. दोन. सीमा सुरक्षा दलाची कार्ये लिहा. उत्तर. सीमा सुरक्षा दल खालील कार्ये करते. एक. देशाच्या सीमांचे शत्रूपासून रक्षण करणे. दोन. सीमा भागात होणारी तस्करी रोखणे. तीन. सीमेवर गस्त घालणे. आणि चार. सीमेजवळच्या भागात राहणाऱ्या नागरिकांच्या मनात सुरक्षिततेची भावना निर्माण करणे ही सीमा सुरक्षा दलाची महत्त्वाची कार्य ते पार पाडतात. तीन. मानवी सुरक्षा म्हणजे काय? उत्तर. देशातील माणूस केंद्रस्थानी ठेवून केलेला सुरक्षेचे सुरक्षेचा विचार म्हणजेच मानवाची सुरक्षा होय. मानवी सुरक्षेत माणसाचे सर्व धोक्यापासून संरक्षण करून त्याला शिक्षण, आरोग्य आणि विकासाच्या संधी देणे अपेक्षित आहे. निरक्षरता, दारिद्र्य, अंधश्रद्धा व मागासलेपणा दूर करून सर्वांना सन्मानाने जगण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण करणे ही बाब मानवी सुरक्षिततेत समाविष्ट होते. अल्पसंख्याक व दुर्लभ दुर्बल घटकांच्या संरक्षणाचे संरक्षणही मानवी सुरक्षिततेसाठी आवश्यक आहे.
प्रश्न सहा, दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. एक, सुरक्षा दलाविषयीचा पुढील तक्ता पूर्ण करा. सुरक्षा दलाचे नाव, कार्य, प्रमुख आणि सध्या कार्यरत प्रमुखाचे नाव. एक, भूदल याचे कार्य आहे भारताच्या भौगोलिक सीमांचे रक्षण करणे. याचे याचे प्रमुखाला जनरल असे म्हणतात आणि सध्या कार्यरत असणारे बिपिन रावत हे प्रमुख आहेत. दोन, नौदल भारताच्या सागरी सीमांचे रक्षण करणे. त्याचे प्रमुख जे आहेत त्यांना ॲडमिरल म्हणतात आणि सध्या कार्यरत प्रमुख आहेत करमबीर सिंह. तीन, वायुदल कार्य भारताच्या हवाई सीमा व अवकाशाचे रक्षण करणे. त्याच्या प्रमुखास एअर चीफ मार्शल असे म्हणतात आणि सध्या कार्यरत प्रमुख आहेत वीरेंद्र सिंह धनोआ. चार, आर्थिक सामाजिक परिषद याचे चोपन्न सदस्य आहेत. कार्य आहे एक, दारिद्र्य, बेरोजगारी, आर्थिक व सामाजिक विषमता अशा प्रश्नावर चर्चा करणे व उपाययोजना सुचवणे. दोन, स्त्रियांचे प्रश्न, महिला सक्षमीकरण, मानवी हक्क, मूलभूत स्वातंत्र्य, जागतिक व्यापार, आरोग्यविषयक समस्या अशा प्रकारचे चर्चा करून निर्णय घेणे. तीन, आंतरराष्ट्रीय स्तरावर सांस्कृतिक व शैक्षणिक कार्य निर्माण करणे. आणि चार, संयुक्त राष्ट्राच्या संलग्न संघटनांच्या कामात सुसूत्रता व समन्वय राखणे. दोन, भारताच्या सुरक्षिततेपुढील संकल्पना चित्राच्या सहाय्याने दाखवा. सुरक्षा व्यवस्थेपुढील आव्हाने. पहिला सुरक्षा व्यवस्थेपुढील आव्हान आहे दहशतवाद. दुसरं आव्हान आहे भारत चीन यांच्यातील तणाव. तिसरं आव्हान आहे पाकिस्तानचे आव्हान आणि चौथं आव्हान आहे अंतर्गत हिंसक चळवळी.